दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शरद मोहोळ याच्या हत्येच्या संदर्भाने कोथरूड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक दोन तेवीस कलम तीनशे दोन, तीनशे सात, चौतीस I P C सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे दाखल गुन्ह्याच्या तपासात पुणे शहर गुन्हे शाखेची नऊ तपास पथके पुणे शहराच्या परिसरात आणि पुणे ग्रामीण, सातारा व कोल्हापूरच्या दिशेने रवाना करण्यात आली होती. त्या दरम्यान पुणे सातारा रोडवर किकवी शिरवळ दरम्यान तपासात निष्पन्न झालेल्या संशयित स्विफ्ट गाडीचा पाठलाग करून आठ आरोपी, तीन पिस्टल, तीन मॅगझिन, पाच राऊंड व दोन चारचाकी गाड्या ताब्यात घेण्यात आलेल्या आहेत. सदरचा गुन्हा हा शरद मोहोळ बरोबर असलेल्या जमिनीच्या पैशाच्या जुन्या वादातून आरोपींनी केला असल्याचे प्रथमदर्शनी तपासात निष्पन्न झाले. सदरची कामगिरी पुणे शहर गुन्हे शाखेने कारवाई करून घटनास्थळी गोळीबार करणाऱ्या व त्यांना मदत करणाऱ्या आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले आहे.